नमस्कार मी विद्युल्लता पवार आपण ऐकतोय साने गुरुजी यांनी लिहिलेले श्यामची आई हे पुस्तक रात्र चोवीसावी सोमवती अवस। ज्या सोमवारी अवस येते तिला सोमवती अवस म्हणतात त्या दिवशी सोमवतीचे व्रत घेतलेल्या ब्राह्मणांच्या सुवासिनी बायका पिंपळाची पूजा करतात सोमवारी अवसेला कोणत्या तरी एकशे आठ वस्तू देवाला वाहवयाच्या असतात मग पुढे एकशे आठ विडे एकशे आठ आंबे एकशे आठ रुपये एकशे आठ दिडक्या एकशे आठ केळी एकशे आठ खण एकशे आठ नारळ एकशे आठ पेढे एकशे आठ लुगडी ज्याला जशी ऐपत असेल त्याप्रमाणे देवाला द्यावयाचे दान करावयाचे अशी घटना आहे ज्याचा जो उपाध्याय असेल त्याला हे सारे मिळते परंतु तो उपाध्यायही सर्व स स्वतःच्या घरीच ठेवीत नाही पारावर इतर उपाध्याय मंडळीत तो ते वाटतो ही पद्धत फारच सुंदर आहे त्यागावर ती उभारलेली आहे व तीमुळे मंडळीत परस्परांचा द्वेष मत्सरही करण्याला अवकाश राहत नाही माझी आई जेव्हा एकत्रात होती भरल्या घरात श्रीमंतीत होती तेव्हाच तिने सोमवतीचे व्रत घेतले होते एकशे आठ पावल्या एकशे आठ विडे एकशे आठ पेढे अशा चांगल्या सोमवती तिने त्यावेळेस घातल्या होत्या परंतु आता गरिबी आली होती तिलाच नेसावयास लुगडे नव्हते तर एकशे आठ लुगडी कुठून देणार तिलाच खावयास नव्हते तर ती काय देणार सोमवतीचे व्रत एकाएकी सोडता येत नाही घरात पतीजवळ तरी कोणत्या तोंडाने ती मागणार होती पतीजवळ काय होते आताळची सुट्टी असल्यामुळे मी घरी होतो सोमवती आली होती मी आईला विचारले या सोमवतीला काय घालणार काय ठरविले आहेस जानकी वहिनी एकशे आठ सुपाऱ्या ओल्या सुपाऱ्या घालणार आहेत आई म्हणाली बाळ एकशे आठ पोफळे माझी घालून झाली आहेत मागे सीतात त्याने पाठवली होती मग तू काय घालणार आहेस दोन दिवस तर राहिले सोमवतीला काही ठरवावयास हवे ना आई एकशे आठ गुळ म्हणजे का एकशे आठ गुळाच्या ढेपा वाहवायाच्या एकशे आठ तेल म्हणजे का एकशे आठ तेलाचे डबे द्यावयाचे आई म्हणाली कोणी एकशे आठ डबे दिले तरी हरकत नाही परंतु गरीब असला तर तो ठरवतो की एकशे आठ आतपाव देईन एकशे आठ पावशेर देईन किंवा एकदम एकशे आठ मन गुळ एकशे आठ मण तेल असेही देतात त्यात वाटेल तसे एकशे आठ भाग बसवावे मी विचारले आई तू एकशे आठ आतपाव गुळ घालतेस तर आई म्हणाली श्याम घरात विष खावयास दीडकी नाही गळफास लावायला सुतळीचा तोडा नाही कुठून आणावायचे पैसे झाडका आहे आपल्या अंगणात हलविले की पडले पैसे आपण गरीब आहोत श्याम मी म्हटले एकशे आठ आवळे घातलेस तर बाळ एकशे आठ आवळे एकदा मी घातले होते सोवली होऊन त्यांनी आणले होते आपला सोवलीचा तुकाराम नव्हता का त्याने दिले होते आई म्हणाली आई एकशे आठ चिंचोके घातले तर नाही का चालणार मी हसत हसत विचारले आई म्हणाली हो चालतील तर काय झालं पण पण काय लोक हसतील होय ना हसतील त्यांचे दात दिसतील त्यांच्या हसायला काय जाते द्यायला थोडेच कोणी येते आहे हसायला सारे मदत करायला कोणी नाही देव तर हसणार नाही ना देव रागावणार नाही ना मी विचारले आई म्हणाली श्याम देव नाही रागावणार अरे देवाला विदुरा घरच्या कण्या सुद्धा आवडल्या मिटक्या मार मारून त्याने खाल्ल्या सारखे ताट चाटीत होता तरी त्याची तृप्ती होईना देवाने सुदाम्याचे पोहे कसे खाल्ले जसा आधाशी व उपाशी रुक्मिणीला एक मूठ देण्यास तयार होईना देव उपाशीच असतो प्रेमाने त्याला कोण देतो लाखात एखादा प्रेमाने दिलेलेच त्याच्या पोटात जावयाचे भुकेल्या देवाला द्रौपदीचे पान खाऊन ढेकर आली देवाला प्रेमाने द्या दे। ते त्याला दुधाच्या समुद्रापेक्षा थोर आहे शबरीची उष्टी बोरे ती कशी खाल्ली रामाने तू वाचले आहेस ना देवाला सारे चालते त्याला भावभक्तीचे तू पोतलेले असले म्हणजे झाले त्यात हृदयाचा ओलावा असला म्हणजे झाले मग चिंचोकेच काय पण एकशे आठ दगड जरी देवाला दिले तरी त्याला खडी साखरेप्रमाणे गोड लागतील ते प्रेमाने दिलेले दगड तो चघळीत बसेल शतजन्म चघळीत बसेल व म्हणेन भक्ताने फारच अप्रतिम मेवा दिला पटकन फुटत नाही विरघळत नाही एक एक खडा तोंडात धरून ठेवावयास वर्ष पुरेल श्याम देवाला रे काय त्याला काहीही द्या परंतु आपण जे देऊ ते देताना त्यात हृदय ओतून दिले पाहिजे श्याम द्रौपदी शबरी यांच्या भक्ती इतकी माझी कुठे आहे भक्ती मला कुठे तशा भक्तीने चिंचुकी भरून देता येणार आहेत आपली नाही हो तितकी लायकी मग तू काय घालणार आहे सांग ना ठरवले असशील काहीतरी मी विचारले आई म्हणाली मी एकशे आठ फुले वाहणार आहे फुलासारखे निर्मळ व शुद्ध दुसरे काय आहे फुले वाहीन हो मी आई म्हणाली श्याम जे वाहावयाचे ते देवासाठी असते ते भटजीसाठी नसते देवाच्या पायांवर वाहिलेले फूल भटजीस घ्यावे वाटले तो थोर प्रसाद आहे असे त्याला वाटले तर घेईल नाहीतर देवाच्या पायावर फूल राहील आपणास दुसरे काही देता येत नाही तर काय करावयाचे याचे देता येईल ते देवाला द्यावे मग कोणती एकशे आठ फुले वाहणार आहेस आपणाकडे फुले तरी चांगली कुठे आहेत नाहीतर आई एकशे आठ पानेच वाहा एकशे आठ तुळशीची पाने एकशे आठ बेलाची पाने एकशे आठ दुरवा आई देवाला फुलांपेक्षा पानेच काग जास्त आवडतात कितीही फुले असली तरी तुळशीपत्र दुर्वा बेल यांच्याशिवाय पूजा पुरीच होत नाही विष्णूला तुळशीपत्र गणपतीला दुर्वा शंकराला बेल त्यांना फुलांपेक्षा यांचीच आपली जास्त आवड का गाई असे मी विचारले आई म्हणाली तुळशीपत्र दुर्वा वगैरे मिळावयास त्रास नाही पडत वाटेल तिथे येतात थोडे पाणी घातले की झाले फुले म्हणजे ठरलेल्या ऋतूतच फुलावयाची परंतु पाने आपली नेहमी आहेत झाड जिवंत आहे तोपर्यंत पाने आहेतच पानांचा दुष्काळ फारसा नाही म्हणून ऋषींनी संतांनी देवाला पानच प्रिय आहे असे सांगून ठेवले ते तरी नेहमी देवाला भक्तीने वाहावयास माणसाला अडचण पडू नये माझ्यासारख्या गरीब बाईला देवाला साधे पान वाहावयासही लाज वाटू नये दुसऱ्यांनी देवाला वाहिलेले रुपये खण नारळ पाहून मला त्यांचा मत्सर वाटू नये म्हणून देवाला पानप्रिय आहे असे संतांनी ठरवले श्रीमंताला आपल्या संपत्तीची ऐट वाटावयास नको व वा गरीबाला गरिबीची लाजही वाटावयास नको असा या पत्रपूजेचा अर्थ आहे श्रीमंताने केवढीही मोठी दक्षिणा दिली तरी वरती तुळशीपत्र ठेवून ती दक्षिणा द्यावयाची हे तू हा की श्रीमंताला आपण फार दिले असे वाटू नये आपण एक पान दिले असेच त्याला वाटावे गणपतीच्या पूजेला हरताळकांना मंगळा गौरीला ही पत्रे आधी पाहिजेत ही साधी सुंदरपाने आधी हवीत एकशे आठ तुळशीची दळे मी पुढे केव्हा तरी वाहणार आहे मग यावेळेस कशाची फुले घालणार तू तर सांगतच नाहीस मी अधीर होऊन म्हटले आई म्हणाली मी परवा रात्री त्यांना सांगितले की सोमवतीला चांगलीशी फुले घालावयाची ठरविले आहे झेंडू पांढऱ्याचा आली तर कोठून तर आणावी मी एकदम म्हटले म्हणून गाव गेले होय होय ते जालगावला गेले आहेत तेथे बरव्यांची मोठी बाग आहे त्या बागेत नाग फुले आहेत ती एकशे आठ फुले मिळाली तर पहावी म्हणून ते लांब गेले आहेत आपल्याजवळ पैसे नाहीत परंतु चालण्याचे श्रम करावयास पाय आहेत असे ते म्हणाले आई म्हणाली मित्रांनो चाफ्याचे अनेक प्रकार आहेत पांढऱ्या चाफा हिरवा चाफा सोन चाफा व नाग चाफा पांढऱ्या चाफ्याशिवाय बाकीच्या सर्वांस सुगंध आहे सोन चाफ्याचा वास फार असतो परंतु गोड असतो चार, चार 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 बाजूंना शुभ्र स्वच्छ रुंद अशा पाकळ्या व मध्ये पिवळा परागपंज असे हे फूल असते फारच सुंदर दिसते हे फूल गरिबीत राहूनही ध्येयवाद दाखवणारी व आचरणारी माझी आई होती पतीला देता येणार नाही ते त्याच्याजवळ मागून त्याला रडविणारी खिन्न करणारी ती नव्हती त्याला लाजविणारी खाली मान घालावयास लावणारी ती नव्हती त्याच्याजवळ साधी फुलेच मागणारी परंतु ती खटपट करून दूरवर जाऊन चांगली पाहून आणा असे सांगणारी पतीलाही ध्येयवाद शिकविणारी देवासाठी जिजावयास लावणारी अशी ती साध्वी होती धन्यवाद